नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण बी ए द्वितीय वर्षातील चतुर्थ सत्रामध्ये भूगोल विषयाच्या अनुषंगाने असणारा आपला हवामानशास्त्र दोन हा विषय, हा पेपर या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, आपण मागील काही तासापासून या ठिकाणी फळी किंवा फ्रंट, वातफळी, वायुराशीची फळी किंवा वातफळी ही या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न या ठिकाणी. त्यामध्ये आपण फळ्यांचे दोन प्रकार या अगोदर बघितलेले आहेत. एक म्हणजे उबदार फळी आणि दुसरी म्हणजे थंड फळी. उबदार फळी आणि थंड फळी हे दोन्ही फळ्या या ठिकाणी आपण मागील काही तासामध्ये या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. मित्र हो, आज आपल्याला जी तिसरी फळीचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे तो म्हणजे संयुक्त फळी. तिसरी फळी जी आपल्याला या ठिकाणी अभ्यासायची आहे ती म्हणजे संयुक्त फळी. आणि या संयुक्त फळीचा अभ्यास करत असताना या दोन फळ्यांपेक्षा ही फळी कशी वेगळी आहे हे आजच्या तासामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मित्र हो, थंड वायुराशीतील हवा उष्ण वायुराशीतील हवेला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असते आणि थंड वायुराशी फळी ही उष्ण वायुराशी फळीवर आरूढ होत असते, तेव्हा संयुक्त फळीची निर्मिती होते. मित्र हो, काही वेळेस उष्ण वायुराशी आणि थंड वायुराशी या ज्यावेळेस परस्परांजवळ येऊ लागतात त्यावेळेस होतंय काय की उष्ण वायुराशी ही पाहिजे तेवढी सक्रिय त्या ठिकाणी राहत नाही, मात्र थंड वायुराशी त्यापेक्षा थोडी सक्रिय झालेली किंवा वेगवान झालेली आपल्याला या संचलनामध्ये दिसून येते. ज्यावेळेस या परस्पराजवळ येतात त्यावेळेस थंड वायुराशीतील हवा ही काय करते, या ठिकाणी आपण बघितलं की ही थंड वायुराशीतील हवा या उष्ण वायुराशीतील हवेला पुढे सरकवण्याचा प्रयत्न करत असते, पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते आणि थंड थंड वायुराशीची फळी ही उष्ण वायुराशीच्या फळीवर, थंड वायुराशीची फळी ही उष्ण वायुराशीच्या फळीवर आरूढ होण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असते. ती पुढे तर ढकलतेच, परंतु या वायुराशीवर आरूढ होण्याचा प्रयत्न ती या ठिकाणी करते. ही उष्ण वायुराशीवर आरूढ होण्याचा प्रयत्न करते तेव्हा संयुक्त फळी मग या ठिकाणी जी सीमा तयार होते तेव्हा त्याला संयुक्त फळी असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि मित्र हो, अशा पद्धतीनं या संयुक्त फळीची निर्मिती या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून येते. आवर्त असेल किंवा वादळात थंड वायुराशीची फळी ही उष्ण वायुराशीच्या फळीच्या मागून जास्त वेगाने पुढे सरकत असते. वादळामध्ये किंवा आवर्ताची परिस्थिती असेल तर काय होतं की ही थंड वायुराशीची फळी या उष्ण वायुराशीच्या फळीच्या मागून या फळीच्या मागून पुढे सरकण्याचा प्रयत्न करत जाते. अतिशय वेगानं पुढे सरकण्याचा प्रयत्न ती सरकत असते किंवा पुढे सरकण्याचा प्रयत्न ती करत असते. त्यामुळे थंड फळीचा भाग वर आलेला असतो आणि त्यामुळे काय होतं की हा थंड फळीचा जो काही भाग आहे हा भाग उष्ण फळीच्या वर आलेला असतो. म्हणजे खाली उष्ण फळी आणि वरच्या भागामध्ये थंड फळीचा असणारा भाग, थंड वायुराशीचा भाग किंवा फळीचा भाग हा वर आलेला असतो. उष्ण हवेला जमिनीपासून वर उचलले वर उचलते आणि ह्या ज्या काही उष्ण हवेला आहे ती काय करते, जमिनीपासून वर उचलण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आणि जमिनीपासून वर उचलण्याच्या या क्रियेलाच संयुक्त फळी असं या ठिकाणी म्हणतात. संयुक्तीकरण असं या ठिकाणी म्हटलं जातं. आवर्ताच्या वेळी असलेल्या वायुराशी वायुराशीतील असलेल्या फरकांमुळे, तापमानातील फरकांमुळे संयुक्त फळीचे थंड संयुक्त फळी व उष्ण संयुक्त फळी असे दोन प्रकार या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसून येतात. तर मित्र हो, या ठिकाणी जर आपण संयुक्त फळीचा विचार करत असताना आपल्याला असं दिसतं की संयुक्त फळीची निर्मिती होत असताना थंड वायुराशीतील जी काही हवा ही उष्ण वायुराशीतील हवेला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते, पुढे ढकलत असते आणि त्यामुळं थंड वायुराशी फळी ही उष्ण वायुराशीच्या फळीवर आरूढ होते. उष्ण वायुराशीच्या फळीवर ही थंड फळी ज्यावेळेस आरूढ होते त्यावेळेस जी काही सीमा तिची ठरते त्या सीमेला आपण संयुक्त फळी असं या ठिकाणी म्हणतो. आवर्तामध्ये किंवा वादळामध्ये थंड वायुराशीची फळी ही उष्ण वायुराशीच्या फळीच्या मागून जास्त वेगाने पुढे सरकते, जास्त वेगाने ती पुढे सरकते आणि काय करते की पुढे सरकत असताना ज्यावेळेस ती हा जो काही भाग आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की हा भाग मी पुढे सरकत असताना हा जो काही भाग आहे हा वर उचलण्याचा प्रयत्न ती करते, वर उचलण्याचा प्रयत्न ती करते किंवा उष्ण वायुराशीचा भाग ती वर उचलते. उष्ण हवा ही थंड वायुराशी कारण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे खालून या भागाला ती वर उचलण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस या क्रियेला, जमिनीपासून वर उचलण्याच्या क्रियेला संयुक्तीकरण असं या ठिकाणी आपण म्हणतो. आणि मित्र हो, आवर्ताच्या वेळी या तापमानानुसार संयुक्त फळीचे देखील दोन प्रकार पडतात, थंड संयुक्त फळी आणि उष्ण संयुक्त फळी अशा प्रकारे दोन प्रकार या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसून येतात. तर मित्र हो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की ही जी काही फळी आहे, फळी म्हणजे काय, तर तापमान आणि आर्द्रता यांच्या भिन्नतेमुळे निर्माण झालेल्या ज्या काही दोन वायुराशी आहेत, उष्ण वायुराशी आणि थंड वायुराशी, या उष्ण वायुराशी आणि थंड वायुराशी ज्यावेळेस परस्परांच्या जवळ येऊ लागतात, त्या परस्परांमध्ये मिसळत नाही, जवळ जरी आल्या त्या एका सीमा त्यांची त्या ठिकाणी ठरते. ते एकमेकाला स्पर्श करत असताना त्यांची ती जी काही सीमा आहे त्या सीमेलाच या ठिकाणी आपण वातफळी किंवा फळी असं या ठिकाणी म्हणतो. आणि मग अशा या फळ्यांचे जवळपास आपण तीन प्रकार हे या ठिकाणी बघितले. एक म्हणजे उबदार फळी, दुसरी म्हणजे थंड फळी आणि तिसरी म्हणजे संयुक्त फळी. म्हणजे अशा या वातफळ्यांची तीन वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आपल्याला पडलेले दिसून येतात. तर मित्र हो, अशा पद्धतीनं या फळींचे विविध प्रकार हे आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. धन्यवाद.